हॅलो, जय शिवराय सर.
हा, जय शिवराय. बोला ना ठाकरे सर.
सर, काल तुम्ही अंदाज सांगितल्याप्रमाणे मराठवाड्यातनी पाऊस झालेला आहे, म्हणजे जोरदार आणि मुसळधार सरीचा पाऊस झालेला आहे. सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच पाऊस झाला आणि बरेचसे शेतकरी मित्र मला फोन करत आहे आणि कमेंट करत आहे की सरांपासून पुढील अपडेट कशी राहणार ते घ्या.
हो, नक्कीच. बघा ठाकरे सर, मराठवाड्यामध्ये चिंता वाढवणारं वातावरण होतं कालपर्यंत आणि आपण जे काही सांगितलं त्यांना 10 जुलैला की 15 पासून सक्रिय होणार आहे आणि तो सक्रिय देखील झाला आहे.
हो.
फक्त काही भागांना एक दिवस लेट झाला आहे, पण असा बी थेट झाला नाही सर. मी पाहतोय अक्षरशः शेतकऱ्यांचे फोनवरती फोन येत आहेत, अक्षरशः डोळ्यातून पाणी येले त्यांच्या की साहेब म्हणे वळणं फुटेपर्यंत झाला काही काही ठिकाणी, काही काही ठिकाणी समाधानकारक.
हो हो.
तुम्ही 70% सांगितलं, आमच्या भागात 80% व्याप्ती झाली, फक्त 20% भाग राहिला म्हणतायत. तर बघा, माझं स्पष्ट बोलणं आहे आणि स्पष्ट सांगणं आहे.
बरोबर आहे.
इतरांनी तुम्हाला सांगितलं की शेवटच्या आठवड्यात चांगला पाऊस होईल, 24 पर्यंत एकही थेंब पडणार नाही किंवा तुरळक ठिकाणी पडेल, पण जी आपली व्याप्ती होती ती पूर्ण करून अखेर दाखवली आहे आणि याचा मला घमंड नाही, कारण की छत्रपती शिवरायांच्या नावाचा जयघोष करून हे अंदाज येतोय आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून ह्युमिडिटीची लेवल असेल, गरमीची लेवल पाहून निसर्गाचा होणारा जो काही बदल आहे ह्या पद्धतीने अंदाज येतोय.
हो. हो. बरोबर आहे. हां, हां.
माझे अंदाज एखादा दिवस मागे पुढे होतील आणि शेवटी हा अंदाज आहे, कारण की गॅरंटी नसते ना तारखेची, एखादा दिवस मागे पुढे होणारच.
हो, हो, सर. हो, हो.
तर त्यामुळे सातत्यानं सांगत असतोय की बाजार जो चाललेला आहे हवामान क्षेत्रामध्ये, तो बाजार उठवण्यासाठी मी आलेलो आहे आणि छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन पुढे आलेलो आहे.
बरोबर आहे.
तर पुढील कंडिशन अशी राहील की राज्यामध्ये जे काही धोधो मुसळधार पाऊस सध्या बरसतोय, आपण बघितलंय जालना जिल्ह्यामधल्या ज्या काही उत्तर भागामध्ये पडत होता पहिला, आता दक्षिण भाग त्याने कव्हर केलेला आहे. परभणी जिल्हा दुष्काळाच्या रडारवरती होता, पण त्यांना डायरेक्टली रात्रीच कव्हर केलेला आहे 16 जुलैला आणि सकाळी 17 जुलैच्या पहाटे पहाटेच, म्हणजे 16 जुलैची तीच तारीख समजूया आपण, कारण की 2 वाजता काही ठिकाणी, काही ठिकाणी दुपारनंतर हजेरी लावली होती त्यांनी आणि अक्षरशः परिस्थिती पूर्ण पालटून टाकली आहे.
हो.
म्हणजे पेरण्या केलेला शेतकरी जो काही थांबला होता तो अक्षरशः पालटला गेलेला आहे. पण तुमच्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून आणि जे काही तुम्ही अंदाज पोहोचवता तुमचे तितकेच कौतुक आहेत, कारण की महाराष्ट्रामध्ये माझे अंदाज पोहोचवण्यासाठी युट्यूबवर धावून आलेले आहेत.
बरोबर. हो, हो.
कारण की सत्य परिस्थिती जी आहे, दुष्काळ आहे, अमुक आहे, चिंता वाढणार वगैरे, शेतकऱ्यांच्या मनात जो काही भ्रम चालला होता तो मी अखेर तोडून दाखवलाय. मला त्याचा घमंड नाही, कारण की शिवरायांचा आशीर्वाद जो आहे तो पाठीशी आहेच.
बरोबर आहे.
आता वळूयात आपल्या अंदाजाकडे, कारण की जास्तही बडबड शेतकऱ्यांना आवडत नाहीये.
हो, हो.
तर बघा, ही जी काही पुढील परिस्थिती आहे, गरमीची लेवल अजूनही 2-3 दिवस आहे आणि जो काही धाराशिवचा थोडाफार अहिल्यादेवीनगर परिसराचा आणि बीडमध्ये काही मोजके भाग राहिले असतील तर काळजी करू नका.
हं.
आजची 17 जुलै सुद्धा बरी आहे आणि अजून 3 ते 4 दिवस यांची तारीख येण्याच्या अगोदरच व्याप्ती पूर्ण करून दाखवणार आहे. 90% व्याप्ती आता वाढवत आहे, मागील 2 दिवसात तेच सांगितलंय.
हो.
आणि परिस्थिती किचकट नाहीये, सुधारलेली नाही. मी तुम्हाला अजूनही सांगतोय, 1972 नंतर पुन्हा असा भीषण दुष्काळ महाराष्ट्रात होणार नाहीये. त्याची परिस्थिती अजूनही 2-3 वर्षे दूर आहे, पण परिस्थिती ही सुधारित आहे आणि जुलै महिन्याचा मध्ये जो काही आपण रिपोर्ट देत असतो खंडाचा, तुम्हाला नाही म्हटलं की मी 22 तारखेला तो रिलीज करेल, कारण की शेतकरी अवस्थेमध्ये नाही ऐकण्याच्या. तर 22 तारखेला जुलै महिन्यामध्ये काही उघाडा वगैरे आहे तो खंड 22 जुलैला मी पूर्ण करेल, किंवा तुमची जर इच्छा असेल तर 20 तारखेला पण तो रिपोर्ट मी तुम्हाला सांगेल.
बरोबर आहे. हो, हो.
पण ह्या 2 दिवसात अजूनही 19 जुलैपर्यंत राज्यातला बराचसा भाग कव्हर करत करत तो घेणार आहे. आज जवळपास त्यांनी बघितलं आपण एका रात्रीमध्ये 70% व्याप्ती मराठवाड्याची पूर्ण केली आहे. कुठे राहिला असेल अजूनही भाग तर मित्रांनो घाबरून जाऊ नका, कारण की सगळे भाग तो कव्हर करेल.
बरोबर.
गरमीची लेवलही त्या पद्धतीने आहे आणि पाऊसही त्या पद्धतीने तो बरसला आहे. तर ठाकरे सर, काही शेतकऱ्यांच्या कमेंट्स असतील जिल्ह्यानुसार, निगेटिव्ह कमेंट जरी असल्या तरी त्यांना नाराज होऊ नका, कारण की निगेटिव्ह कमेंट करणाऱ्याला आपण चुकीचं मानत नाही, कारण की परिस्थितीच तशी उद्भवलेली आहे.
हो, हो, हो.
ते जात हा सांगतोय की 15 जुलैच्या पासून पाऊस सुरू होईल, पण तो झाला सुद्धा आहे.
बरोबर आहे.
काही ठिकाणी त्यांनी भाग घेतलाय, आज 17 जुलैला त्यांनी बराचसा भाग घेतलाय. तर कमेंट्सवरती मी नाराज नाही आहे, पण फेसबुकवरती इंस्टाग्रामवरती नक्की तुम्ही येऊन फॉलो करून ठेवा, कारण की छोट्या छोट्या रील्ससुद्धा जिल्ह्यानुसार मी बनवण्याचं काम करतोय.
हां, हां. बरोबर आहे.
आणि विशेष म्हणजे काय, असं ज्यांना आवडतं ते बिनधास्त लाईक करतं, त्याचा विषय येत नाही आहे.
हो.
फक्त विशेष काय आहे की महत्त्वाचे जे काही महत्त्वाकांक्षी अंदाज असतात, शेतकऱ्यांना जे काही परेशान करणारे अंदाज असतात ते टाळण्यासाठी आपण हा धीर देतोय आहे. आणि अजूनही सांगतोय पूर्ण क्षमतेने, विदर्भ असेल, मराठवाडा असेल आणि पश्चिम महाराष्ट्र असेल, यंदा मात्र दुष्काळ नाही आहे हे तुम्हाला ठामपणे सांगतोय, कारण की प्रचिती ही मराठवाड्याला आज आलेली आहे, अजूनही 2-3 दिवसात येईल. तुम्ही नांदेडचा विचाराल, तुम्ही परभणीचा विचाराल, कुठल्याही भागाचा विचारा, काही विषय नाही आहे. फक्त थोडा धीर धरायचा, दिलेल्या तारखेला 1-2 दिवस लेट होईल, कारण की हा अंदाज आहे, गॅरंटी नाही तारखेची. 1-2 दिवसाचा फरक तर कुठेही पडतोय, पण एवढा फरक सांगितला नव्हता की डायरेक्ट शेवटच्या आठवड्यात होईल, पण तो कसा होईल हे बी सांगितलं नाही इतरांनी. आज मात्र तेही अंदाज बदलतील, ती मला ते ठाम सांगतो, कारण की यांचा अंदाज मला माहिती आहे.
हो.
आणि विशेषतः आपण एवढी मोठी प्रयोगशाळा केली, जवळपास 12 लाखांचा खर्च केला आहे, त्यामध्ये बऱ्याचशा कंपन्यांनी हातभार देखील लावला आहे, पण त्या बिचाऱ्यांच्या आपण जाहिरात पण नाही केलं. एक तरी क्लिप दाखवा मला तुम्ही.
बरोबर आहे.
त्यामुळे सर्व सर्व सांगतोय की मराठवाडा असेल, विदर्भ असेल, तुम्ही तालुका नका विचारू, जिल्हा नका विचारू, हे पूर्ण व्याप्ती 19 तारखेला पूर्ण होणार आहे. आणि बिनधास्त राहा, निश्चिंत राहा. चांगला पाऊस झालेल्या शेतकऱ्यांनी आता खतं तणनाशक फवारा, जे तुम्हाला मी थांबवलं होतं की तणनाशक फवारू नका म्हणून, मराठवाड्याच्या शेतकऱ्यांना तणनाशक फवारायला चालतंय, खतं द्यायला चालतील, कारण की आता ह्या 2-3 दिवसात जबरदस्त पाऊस या भागामध्ये होणार आहे.
हां, हां. आणि सर आपण कालच्या रेकॉर्डिंगमध्ये घेतलं होतं की 70% व्याप्तीसह हा पाऊस राहणार आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे 10% जास्त व्याप्तीसह पाऊस पडलेला आहे. आणि आता बरेच शेतकरी असे म्हणत होते की हे जे जुलैचा शेवटचा आठवडा आहे यामध्ये किती व्याप्तीसह पाऊस राहणार?
त्यामध्ये काय होणार आहे की आता हे 2-4 दिवस 21 तारखेपर्यंत ही जी काही गरमीची लेवल आहे, ह्या पाऊस पडणार आणि पाऊस पडल्यानंतर वातावरण थंड होतंय आणि शेवटच्या आठवड्यातही पाऊस पडेल, असं काही नाही पाऊस पडणार नाही, त्यांनी जे काय सांगितलं आहे, पण त्यामध्ये एवढा ठोकळ थेंबाचा पाणी पडेल याचा अंदाज नाही आहे.
हो.
पाणी आहे काही ठिकाणी मुसळधार देखील पडू शकतो त्यामध्ये, पण एवढी व्याप्ती जी आहे ती त्यामध्ये भुरभुर पावसाची राहू शकते आणि शेतकऱ्यांना ती नकोसुद्धा आहे.
बरोबर आहे.
पण प्रचिती अशी येईल की जवळपास राज्यामध्ये जी काही परिस्थिती आहे चिंताजनक, ज्यामध्ये अजूनही चिंताजनक जे काही मॅसेज याचे व्हिडिओ होते, या मॅसेजला आपण तोड.
आणि घाबरले जाऊ नका, हा माझा तुम्हाला निर्णय असेल. कधी कधी मी सांगितलं तुम्हाला उदाहरणार्थ 1 तारखेला पाऊस येईल, तो 3-4 तारखेपर्यंत येईल. 4 दिवसांनी काही मोठा फरक पडत नाही.
हो, हो.
पण तुम्ही घाबरता एवढे की तुमच्या बोलण्याचा तोल सुटतोय, तुमच्या सगळ्या गोष्टी सुटतात, ते करू नका. छत्रपती शिवरायांच्या नावाचा जयघोष करत मी महाराष्ट्रामध्ये पुढे सरसावतोय. त्याच्यामुळे अनेक बऱ्याच जणांच्या पोटदुखीमध्ये भर पडतो आहे. बऱ्याच जणांची दुकानं बंद होताना दिसते आहेत. आणि मार्केटमध्ये आपण ज्यावेळेस 2 वर्षापासून उतरलोय, अजूनही रेकॉर्ड आहे. 1-2 दिवस लेट, पण रेकॉर्ड खराब झालेला नाही आहे, शेतकऱ्यांना ठाम देखील आहे. आणि खंडाचा रिपोर्ट आहे तो अजूनही कोणी प्रचलित केला नाही आहे, तो आपण 20 जुलैला प्रचलित केला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला हा अंदाज इतर चॅनलच्या माध्यमातून फुकट पाहायला मिळतोय. माझ्या वैयक्तिक चॅनलवरती शेतकरी पैसे देऊन मोठे मोठे श्रीमंत लोक त्याच्या व्हिडिओज पाहतात.
बरोबर.
आमदार खासदारांच्या शेतातसुद्धा माझ्या तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळेच्या अंतर्गत केले जातात. हे देखील तुम्हाला सांगण्याचा हेतू होता.
बरोबर.
याच्यामध्ये आपण आता बोललो जास्त आहे, पण अंदाजही सांगितला आहे की तुम्ही तालुका विचारूच नका. ह्या 2-3 दिवसामध्ये सगळ्या गोष्टी कव्हर होणार आहेत, तुम्ही निश्चिंत राहा. अजूनही बराचसा भाग जो आहे तो कव्हर झालेला आहे. 70% बाबतीत तुम्हाला पूर्ण करून दाखवलेले आहे आणि राहिलेली 30% बाबतीत जी आहे ती ह्या 3 दिवसामध्ये 10-10% किंवा वाटलंच तर हे 2च दिवसात होईल, पण तुम्हाला सांगतोय की 19 तारखेपर्यंत रात्रीपर्यंत तुम्ही धीर धरावा.
हां, हां, हां. तर ओके, ओके. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये एक माहिती दिल्याबद्दल.
चालेल, तुम्ही काय करा, माझ्या फेसबुकची जी काही पिन कमेंट दिलेली तुम्हाला मागच्या वेळेस ती टाकून द्या सगळ्यात अगोदर. शेतकरी त्याला फॉलो करून आपल्या चॅनलवरती जरूर येतील.
बरं. हो.
धन्यवाद.
Okay, okay.